काय हो प्रेक्षकांनो, तुम्हाला मी फक्त अगदीच बिनाशुल्क होत असलेलं चॅनल सबस्क्राईब करा म्हटलं होतं, पण तरीसुद्धा तुम्ही चॅनल पाहिजे तेवढं सबस्क्राईब केलं नाही. अगदीच काही मोजकी लोकं आहेत ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं. प्रेक्षकांनो, अगदीच तुम्हाला निशुल्क आहे चॅनल सबस्क्राईब करणं. कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि या कथेचा तुम्ही आनंद घेऊ शकता. कथा खूप सुंदर आहे, तुम्हाला ती आवडत आहे. डेली तुम्ही दोन दोन तीन तीन हजार व्ह्यूज देता, मग चॅनल सबस्क्राईब करा ना प्लीज. काहीही फरक पडणार नाही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केल्याने. उलटच तुम्हाला या स्टोरी जेव्हा अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हालाच मिळणार आहे. मग चला बरं, आजपासूनच तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कथेला सुरुवात करूयात. मीनाक्षी भेट, मी आलोच, एका शॉपच्या इथे गाडी थांबवत कुणाल बोलला आणि लगेचच बाहेर गेला सुद्धा. कुणाल माझ्यासाठी? त्याच्या हातात मोठी डेअरी मिल्क बघून मीनाक्षीने विचारलं तसं कुणालने स्वतःला शिव्या घातल्या. मेडिकलमध्ये समोरच चॉकलेट्स ठेवले होते ज्यावर कुणालचं लक्ष गेलेलं आणि कालचीच चव घेत कॅडबरी खाणारी पिया त्याला आठवली. तसं त्याने लगेचच गाडी थांबवलेली आणि तिच्यासाठी कॅडबरी घेऊन आलेला. हो तुझ्यासाठीच, कुणाल कसनुसं हसतच बोलला. तसंही त्याच्याकडे आता काहीच ऑप्शन नव्हता. समोर बसलेल्या मीनाक्षीला तो नाही बोलू शकत नव्हता. अरे प्लॅन का प्लेन का आणलीस? मला प्लेनमध्ये नाही आवडत, नट्सवाली आवडते. तिने तोंड वाकडं करतच समोर असलेल्या चॉकलेट कॅडबरीकडे बघितलं. ओह सॉरी, एक काम कर, ती इथेच ठेव, मी तुझ्यासाठी दुसरी आणतो, कुणालने सांगितलं तसं ती त्याच्याकडे डोळे बारीक करूनच बघू लागली. नक्की ही माझ्यासाठीच आहे ना? मीनाक्षीने विचारलं. आता त्याला खरंच वैताग आलेला. जॉईंट फॅमिलीत राहिल्यामुळे असल्या विचित्र प्रश्नांची सवय त्याला नेहमी असायचीच, पण तरी त्याला कधीतरी खूप वैताग यायचा आणि आता तर लव त्याला लवकर घरी जायचं होतं. हो तुझ्यासाठीच आहे, पण तुला नाही आवडत तर दुसरा आणतो. वेट. जास्त न बोलता तो परत तिथून निघून गेला आणि तिच्या आवडीचं चॉकलेट घेऊन आला. सध्या तरी तिच्या कुठल्याच प्रश्नाचं उत्तर देऊन त्याला वेळसुद्धा वाया घालवण्यात इंटरेस्ट नव्हता. Thanks, तिने तो घेतच म्हटलं आणि तसंच तिच्या हातामध्ये असलेल्या पर्समध्ये ठेवून दिला. तसं त्याला परत पियाची आठवण झाली होती. काल तिने चॉकलेट लगेचच फोडून खायला घेतलेलं आणि त्याला द्यायला लागू नये म्हणूनच बाल्कनीत जाऊन एकटीनेच संपवलेलं सुद्धा होतं ते. हे नक्की माझ्यासाठीच आहे? पियाने विचारलं. हो. ठीक आहे, तसंही मला चॉकलेट कोणासोबत शेअर करायला अजिबातच आवडत नाही, पण तरीही नेहमीच काय असतंच, यावेळी मी एकटीच खाणार आहे, त्याला सांगतच ती चॉकलेट रॅपर खोलतच बाल्कनीत गेलेली आणि अगदी अर्धा तास ती तो चव घेऊनच खात होती. त्याला ते आठवलं तसं त्याच्या गालामध्ये हसूच उमटलं होतं. मीनाक्षीला ड्रॉप करून कुणाल मात्र त्याच्या घरी आलेला. घरी पोहोच पोहोचायला नाही म्हटलं तरी संध्याकाळ झाली होती त्याला. चॉकलेट लपवून त्याने त्याच्या ब्लेझरमध्ये ठेवलं होतं. त्याच्या हातात कॅडबरी बघून घरामध्ये किती गोंधळ होईल हे त्याला माहिती होतं.
कुणाल, तू इतक्या लवकर? स्नेहाचा सर लागल्या सूर लागलेलाच होता. तिचा आवाज ऐकला तसा कुणालने डोळे गोल फिरवतच तिच्याकडे गेला. तू अजून प्रचाराला गेली नाहीस? कुणालने अगदीच शांतपणे तिला विचारलं. जातच होती, हे काय चहा घेऊनच. स्नेहाने हसतच सांगितलं होतं. आणि एकटीच? कुणालने एक भुवई उंचावत विचारलं. हो, बाकी सर्व आधीच गेलेले आहेत. मी आत्ता जाणार आहे. स्नेहाने चहा घेतच बोलली. एकटीने जाण्याची काही एक गरज नाही. कुणाल कडक आवाजातच तिला बोलला होता आणि तिकडून उठला. अरे जवळच आहे म्हणूनच. स्नेहा बोलतच होती की कुणालने तिच्याकडे रागातच बघितलं तसं ती गप्प बसली. तू इलेक्शनला उभी नाहीस, फक्त प्रचाराला जाणार आहेस, ते ही पक्षाकडून. उभे असलेल्या कोणा दुसऱ्यासाठी सो इतकं करून जाण्याची गरज नाही. यावेळी त्याने अगदी कडक आवाजात आणि कडक शब्दामध्ये सांगितलं. अरे आजोबांनी तिकडे सांगितलं आहे आणि आता नाही केलं तर? स्नेहाने अडखळतच विचारलं. आजोबांसोबत मी बोलून घेतो, पण तू एकटी नाही जाणार समजलं? नेक्स्ट टाइम केतन नाही तर कार्तिकला थांबायला सांग. कुणालने सांगितलं आणि तिकडूनच तो निघून त्याच्या रूममध्ये सुद्धा गेला. गीता. कुणाल जाताच स्नेहाने अगदीच जवळून आवाजात गीताला बोलावलं तसं गीता मात्र लगबगीनेच तिकडे आली. जा, सर्वांना खाली यायला सांग, कुणाल आला आहे. गालात हसतच स्नेहाने गीताला सांगितलं होतं तसं गीता तोंडावर हात ठेवूनच हसतच सर्वांना सांगायला गेली. आता तर स्नेहालाही कुणालची झालेली फजिती बघायला मिळणार होती, त्यामुळे ती जरा जास्तच खुश होती. आता ही दिवसाची सुद्धा बाल्कनीत झोपायला लागली का? कुणाल स्वतःशीच पुटपुटत रूममध्ये आल्या आल्याच बाल्कनीत गेला. इथे सुद्धा नाही म्हणजे गेली असेल बाहेरच. आधी असं भटकत बसायचं, आराम करायचा नाही आणि मग चक्कर येऊन पडलं की आहेच मी उचलायला. हम्म, हमाल बिनडोक मुलगी. रागातच तो फ्रेश व्हायला निघून गेला. बावळट आहे ही, स्वतःची अजिबातच काळजी नाही म्हणून मी थोडी काळजी घेतो तर काय सर्वांना वाटतं की मी प्रेम करतो म्हणून तिच्यावर. What nonsense. आज तर हिला पुन्हा त्रास होत असेल ना तर सोडणारच नाही तिला. आराम करायचा सोडूनच टाइमपास करत बसली आहे. बाकी सर्व तर काय त्यांना तेवढंच हवं असतं. फ्रेश होतानाच पण त्याची चिडचिड चालूच असते. बिनडोक कपडे पण असेच टाकून गेली. एक दिवस बेडवर झोपायला दिला तर बेड काय स्वतःचा समजू लागली का ही? आरशातूनच बेडवर काहीतरी असल्याचं बघितलेलं त्याने, पण अजून जवळ नव्हता गेला म्हणून तिने त्याच्यासाठी आणलेली ती हुडी त्याला अजून माहिती नव्हती. फ्रेश होऊन तो तसाच खाली आला तेव्हा सर्व लाईनमध्ये बसले होते. क्या बात है, आज माकडसभा चांगलीच भरलेली आहे. कशामुळे? बसलेल्या सर्वांवर कटाक्ष टाकतच तो हळूच पुटपुटला. मॉम, चहा आणि काही खायला दे, खूपच भूक लागली आहे. डायनिंगवरच बसत कुणालने सांगितलं आणि सर्वांवर परत एक नजरसुद्धा टाकली तर सर्व त्याच्याकडेच बघत होते. आज वानरसेना का जमली आहे आजीपासूनच लहानग्या माधवीपर्यंत सर्वच तिकडे लाईनमध्ये बसलेले. फक्त बसले नव्हते तर मुद्दाम हसत होते. कुणालकडेच बघत होते. ज्यामुळे त्याला थोडंसं वियर्ड वाटत होतं. पुन्हा काहीतरी कांड केला आहे याची खात्री मनाला पटत होती. त्याने लाईनीत सर्वांवरच एक नजर फिरवली पण त्यात एक चेहरा मिसिंग होता जो तो आल्यापासून शोधत होता. आजारी असतानाही किचनमध्ये गेली? मनातच त्याची धुसफूस चालूच होती. पण आता प्रश्न होता की तो किचनमध्ये कसा जाणार? बाकीचे सर्व असताना तो पियाचं नावसुद्धा काढू शकत नव्हता. नाहीतर समोर बसलेली वानरसेना त्याला सोडणारच नाही हे त्याला कळून चुकलेच होते. पण आता त्याला न विचारता राहवतसुद्धा नव्हतं. उगाच प्रेम-बिम नव्हतं त्याचं पण फक्त काळजी होती तिची कारण ती स्वतःची काळजी घेऊ शकत नव्हती ना. बाकी सर्व तो कधी तिच्याबद्दल विचारतोय याची वाटच बघत होते. त्याशिवाय कोणीही त्याला तिच्याबद्दल सांगणारसुद्धा नव्हते. इतकंच नव्हतं तर काय सांगायचं ते सुद्धा आजींनी सर्वांना सांगून ठेवलेलं. गीता, पिया किचनमध्ये असेल तर तिला आता आराम करायला सांग. नाहीतर परत चक्कर येऊन पडेल. गीता चहा घेऊनच आली तसं कुणालने हळूच गीताला सांगितलं. कुणालने पियाचा विषय काढताच गीताने आजींकडे बघितलं आणि पुढे काय ते आजी समजून गेल्या होत्या. आजींनी गीताला सुद्धा सांगून जे ठेवलेलं. पिया वहिनी किचनमध्ये नाहीत. पियाने इतकंच सांगितलं आणि ती तिथून निघून गेली. बाकीचे सर्व आजी सांभाळणारच होती. स्नेहा, पिया पोहोचली का बघ आणि आता कशी आहे ते ते पण विचार. आजींनी आधी दुसरा विषय काढून मग बोलता बोलता पियाचा विषय काढावा तसं करतच स्नेहाला सांगितलं. हो आजी, थोड्या वेळापूर्वी मी कायाला फोन केलेला. ती ठीक आहे. म्हणजे काल आली तशीच चक्कर परत आली होती पण ठीक आहे आता. स्नेहाने अगदी सिरियस होतच सांगितलं. तसं कुणाल उठून तिकडे निघून गेला. पियाला परत चक्कर आली? कायाला फोन म्हणजे ती इथे नाही का? कुणालने सर्वांकडे बघूनच विचारलं. तसं सर्वांचीच एकत्र मान नाहीमध्ये हलली. आता कुठल्याही क्षणी बॉम्ब फुटेल याची तयारी सर्वांनी केली होती. व्हॉट? कुणाल जवळ जाऊन ओरडला. तसं मात्र सर्वांनीच थांबवून ठेवलेला श्वास सोडला. आजींनी मात्र धमकीच जी दिलेली जो कोणी हसेल त्याला महिनाभर रोज आजोबांसोबत दोन तास मीटिंगमध्ये बसावं लागेल म्हणून. <laughs> राजकारणापासून लांब पळणारे ते. त्यांच्यासाठी कंटिन्यू दोन तास राजकारण म्हणजे सुळीवर देण्यासारखंच होतं. अरे इतका ओरडतोस का? माझ्या म्हातारीचे कान फुटायचे ना फुटाय फोडायचे आहेत का? आता दोन्ही हात कानावर ठेवूनच त्या बोलल्या होत्या. आता तू म्हातारी कधी झालीस? कुणालने अगदी कुसकटपणेच प्रश्न केलेला. तू का ओरडलास ते आधी सांग. आजींनी उलट त्यालाच विचारलं. ते हा पियाला त्रास होता तर ती कशाला गेली तिकडे? इकडे रिद्धी आहे डॉक्टर, काही मदत लागलीच तर? कुणालने विचारलं. तिला थोडा आराम हवा होता म्हणूनच मीच सांगितलंय तिला तिकडे जाऊन आराम कर म्हणून. चांगली चार पाच दिवस ती तिकडेच राहणार आहे.
आणि आराम करणार आहे. आजींनी सांगितलं. बेस्ट ॲक्टरचं अवॉर्ड पण आजींनाच देऊ चार पाच दिवस. कुणालने डोळेच विस्फारले होते. हो, अजून अजून एक ती पुढचे दोन तीन दिवस ऑफिसला सुद्धा येणार नाही. मीच तिला आराम करायला सांगितलं आहे. आता नवऱ्याच्या ऑफिसमध्ये काम करण्याचा काहीतरी फायदा तिला सुद्धा झालाच पाहिजे ना? आजींनी डोळे मिचकावतच अगदीच भोळा चेहरा करूनच सांगितलं. व्हॉट? ऑफिसला जॉईन नाही झाली तर लगेचच सुट्टी? आजी, मला ना असला स्टाफ नकोच आहे. तिला आरामच करायला सांग मग. कुणाल काहीही न बोलता निघून जातच होता की समोरच्या टेबलवर ठेवलेला आजींचा फोन वाजू लागला होता. सर्वांच्याच नजरा त्यामध्ये वाजत असलेल्या फोनकडे वळाल्या होत्या. तसं त्यावर झळकणारं नाव बघून त्यांना टेन्शनसुद्धा आलं. पिया कॉलिंग. वहिनी, चुकीच्या वेळी कॉल केलात. सर्वांच्या मनात एकच वाक्य बोललं जात होतं. अरे पिया, कशी आहेस आता? सकाळी परत चक्कर आलेली ना, तर आता ठीक वाटतंय का तुला? आजींनी तिला काहीही बोलू न देताच विचारलं. आजी, आज मला चक्कर नाही नव्हती आली. समोरून पिया मात्र सांगत होती. पण आजींना तर त्याची त्यांची खिंडच लढवायची होती. त्यामुळे त्यांनी तिच्या बोलण्याकडे सपशेल दुर्लक्षच केलं. आत्ताच उठलीस का? ठीक आहे, खाई काही खाऊन घे, नंतर बोलू आपण. समोर उभ्या असलेल्या कुणालच्या समोर मात्र त्या जास्त काही वेळ असं नाटक करू शकतच नव्हत्या. हे जाणून त्यांनी लगेचच फोनसुद्धा ठेवून दिला. फोन ठेवूनच ठेवून दिला तसं कुणाल काही न बोलता तिथून ताडकन निघून गेला. आजी मस्तच ग, तुझ्याकडे मी ॲक्टिंगचे क्लास लावणार आहे. कुणालला गेलेलं बघून रिद्धीने उठूनच आजीला मिठी मारतच सांगितलं. या पियाला सुद्धा आत्ताच फोन लावायचा होता का? रिद्धी, बघ पिया, बघ तिला फोन लावून. आजींनी सांगितलं तसं रिद्धी उठून गेली. आजी, कुणाल काहीच बोलला नाही ग, स्नेहाने सांगितलं. आजींना विचारलं. त्याला काही वेळ लागेल स्नेहा, आजी गंभीरपणेच बोलल्या. साधा एक फोनसुद्धा करावा असं वाटलं नाही का? आजी आली तसं स्नेहा निघून गेलेली आणि मी इथे लवकरच आलो का तर तिला काल चडकर आले चक्कर आलेली. रूममध्ये कोणी नसलं तर पुन्हा काही गडबड होईल. रूममध्ये जाता जाताच त्याच्या डोक्यात विचार चालू होते. अरे यार, हे काय आहे? ही पिया पण ना, कपाट दिलं आहे तरी वस्तू पसरवूनच ठेवायची सवय ना काही जात नाही हिची. बेडवर ठेवलेली हुडी हातात घेऊनच त्याची बडबड चालूच होती. तिच्यावरच्या रागात त्याने ती हुडी अजून बघितली सुद्धा नव्हती. उलट रागातच तशी समोरच्या सोफ्यावर फेकून सुद्धा दिलेली. दादा. कुणाल गेला तसं आजींनी ताराला कुणालच्या मागेच पाठवलेलं होतं, म्हणून तारा लगेचच कुणालच्या रूममध्ये सुद्धा आलेली. तारा, मला काम आहे, नंतर ये. कुणालने काहीसं चिडूनच तिला उत्तर दिलं. ओके. दादा, ते काल वहिनींनी तुझ्यासाठी घेतलेलं गिफ्ट तुला दिलं का? मुद्दाम विषय काढण्यासाठीच ती बोलत होती. ताराने अचानक सुचलेलं ते विचारलं.
गिफ्ट? कसलं गिफ्ट? काया, तिला बरं नव्हतं त्यामुळे आमचं काही बोलणंच झालं नाही. पियाने त्याच्यासाठी गिफ्ट आणलं का या विचारानेच त्याला शॉकच बसलेला. ही हुडी खाली कशी पडली? अरे ही बघ, ही हुडी तिने घेतलेली. म्हणजे तसं घाबरतच होती घ्यायला, पण आम्ही सांगितलं तेव्हा कुठे हिंमत झाली तिची. सोफ्याच्या जवळ पडलेली हुडी उचलूनच ताराने सांगितलं. म्हणजे तुम्ही सांगितलं म्हणूनच घेतली? कुणालने एक भुवई उंचावतच काहीसं चिडूनच विचारलं. तसं ताराने हुडी घेताना पिया कशी एकटक त्या हुडीकडे बघत होती तिथपासून सर्वच काही सांगितलं. तिला अजूनसुद्धा चक्कर आलेली का? ताराच्या हातात असलेली हुडी स्वतःच्या हातात घेतच कुणालने मात्र विचारले. हो. प्लीज आता कशी आहे आणि अजून काही मला विचारू नकोस हां. तू तुझं काम कर, मला सुद्धा खूप काही कामं आहेत. हे तर पिया वहिनींनी ते हुडी तुला नीट देत होते का नाही ते बघायला मला सांगितलं होतं, म्हणूनच मी तुला सांगायला आली. ताराने खांदे उडवतच सांगितलं आणि गेली सुद्धा निघून. कुणालने जास्त काही विचारलं असतं तर तिने तर खरं काय ते सांगून सुद्धा टाकलं असतं आणि नंतर आजीची शिक्षा मात्र. त्यापेक्षा लवकरच इथून बाहेर गेलेलं बाहेर पडलेलंच बरं असं तिला वाटत होतं. दी, खूप त्रास होतोय का? पियाला या कुशीवरून त्या कुशीवर लोळताना बघूनच कायाने विचारलं. नाही गं, म्हणजे मला नाही माहीत. पियाने सांगितलं आणि परत कसंबसं झोपण्याचा प्रयत्न ती करू लागली. कितीतरी वेळ पुन्हा या कुशीवरून त्या कुशीवर करतच तिला झोप आलेली. पण उठल्यावर मात्र तिला तिकडची खूपच जास्त आठवण येत होती. रिद्धीने केलेली कुणालची ॲक्टिंग आठवूनच ती तिच्या बेडरूममध्ये कधीच पोहोचली होती. म्हणूनच तिने आजींना फोन लावलेला होता. बाकी सर्व बिझी असतील हा विचार मात्र करूनच आजींसोबत बोलणार होती ती. आणि त्याचसोबत तिकडे कुणालला ती माहेरी आल्याचं सुद्धा समजलं की समजलं आहे की नाही हे सुद्धा विचारणार होती. पण बोलणं काहीच झालं नव्हतं. पिया त्याला कसं सांगावं या विचारातच होती. सोबत कालसारखं आज जर त्याने चॉकलेट आणलं असेल तर या विचाराने उदास होत होती. कितीही नाकारलं तरी तो तिचा नवरा होता आणि त्याने दिलेलं पहिलं वहिलं तिच्या आवडीचं चॉकलेट तिच्यासाठी खूपच ते खास होतं. खिडकीतून बाहेर बघतच कितीतरी वेळ ती स्वतःच्याच त्या विचारात हरवलेली होती. पण तिला असं बघूनच कविताताई मात्र गालातच हसत होत्या. ती तिकडचीच झालेली आहे. गालात हसतच कविताताई मनातच विचार करत होत्या. बाहेर बघून कंटाळा आला म्हणूनच तिने फोन हातामध्ये घेतला. तसं समोरच असलेल्या मेसेजकडे बघूनच तिच्याही नकळत तिच्या चेहऱ्यावर स्माईल आणि गोंधळ दोन्ही एकत्र आलेले. त्याच आनंदामध्ये ती सोफ्यावरून उठून फ्रेश व्हायला गेलेली. काया, आपण सूप पियाला प्यायला जाऊया का? पियाला ती विचारते. फ्रेश व्हायला जाताना ती कायाला सांगायला विसरली नव्हती. तर प्रेक्षकांनो, हा होता कथेचा भाग. कसा वाटला कमेंटद्वारे सांगा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.